Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा धोबीघाट येथील गुंजाळ अमृततुल्य चहाचे दुकान फोडले, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. सौंदाणे देवळा रस्त्यावरील धोबीघाट या ठिकाणी असलेल्या गुंजाळ अमृततुल्य दुकानाचे शटर फोडून दोन अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या गल्ल्यातील रक्कम व काही माल चोरून नेल्याने दुकानदाराचे साधारण 10,000 रुपयाचे नुकसान झाले. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून सदर घटनेबाबत देवळा पोलिसात खबर दिली असल्याची माहिती दुकानदाराच्या वतीने देण्यात आली. आज दिनांक 4 जुलैच्या पहाटे ही घटना निदर्शनास आली असून कुणीतरी दोन अज्ञात चोरट्यांनी शटर फोडून ही चोरी केली आहे. याबाबत दुकानदार दिनकर निवृत्ती बोरसे यांनी देवळा पोलिसात खबर दिली असून देवळा पोलीस अधिक तपास करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.